तर चला, आज थोडासा बोर होत होतं तर कोल्हापूर फिरूया. पप्पा, कुठं कुठं जाणार आहोत? रंकाळ्याला जाणार आहोत? रंकाळ्याला जाऊया. पहिले थोडस सामान घ्यायचंय माहीचं आणि मग आम्हाला जायचंय रंकाळ्याला पाणीपुरी खायला.
कुठे काय बघतो तू?
पाणीपुरी आणि स्प्रिंग बटाटो.
काय बघतो?
स्प्रिंग बटाटो खायचंय तुला?
आणि आईस्क्रीम.
काय बघतो बेटा?
आईस्क्रीम नाही, बदाम शेक, फ्रूट शेक.
हो.
काय?
काय झालं? कुठे जायचं बेटा आपल्याला? दुधू कुठे जायचं?
तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आमचं घर ना इथं टेकाडावरच आहे. तर हे असं घाट रस्ता वाटतो ना, तर खूप सुंदर वाटतं. म्हणजे असं नागमोडी रस्ता म्हणतात ना, खूप मस्त वाटतं, म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं. पहिलं तर आम्ही स्कूटीवरच गेलो होतो, पण वापस गेलो आणि म्हटलं आता खूप पाऊस वगैरे आला तर परेशानी होईल, म्हणून ही गाडी घेऊन आलो. आणि जायचं होतं पहिलं माहीचं सामान घ्यायला, स्कूलचं युनिफॉर्म वगैरे. पाठीमागच्या वेळेस तर तिला छोटा झाला आणि साड्या किती दूर असली ना तरी नजर आपली जातेच त्यावर. मी बघत होते कशी आहे, छान आहे का. तर इथं माहीचं स्कूल युनिफॉर्म घ्यायचं होतं, सॉक्स वगैरे काय काही लागतं तिला, सगळं घेतलं. आणि विचारूच नका, एवढं महाग झालं आहे शिक्षण, बापरे. पुढे जाऊन लागतात की नाही याचा तर काही भरोसा नाही, पण आत्ता पूर्ण त्यांच्यावरच लावावं लागतात पैसे. म्हटलं असू द्या, जाऊ द्या. आणि दुर्वा बघा आमची अशी, तिला ना मांडीवर अजिबात चालत नाही, तिथंच बसायचं तिला खालीच. आणि गाणे बदलायचे, काय काय करत राहते ते अजिबात ऐकत नाही, नुसतं हे दाब ते दाब सुरू राहते. आणि माहीना पाठीमागे बसते, कारण की तिला ना थोडंसं दोन्ही साईडला बघायला आवडते तिला, पलीकडून इकडून, म्हणून ती पाठीमागे बसते. आणि एसी पण चालत नाही, मग म्हटलं बस. आणि पण हे हा व्ह्यू ना खूप सुंदर वाटतो की नाही, कमेंटमध्ये सांगा मला, तुम्हाला आवडला का ब्लॉग? छोटासा आहे, मी जास्त काही मोठा बनवत बसत नाही. इथं आहे बघा महालक्ष्मी मंदिर आहे इकडे, पण आज जात नाही, नंतर कधी झाल्यावर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल मी. तर इथं आहे बघा रंकाळा, पोहोचत आलो आहोत आपण. आणि खूप मस्त इथं संध्याकाळी खूप मस्त वाटतं बघा, कारण की इतकी गर्दी असते ना. आम्ही लवकर आलो होतो म्हणून नाही आहे, नाहीतर 7-8 वाजता म्हटलं ना तर 10 वाजेपर्यंत इथं 10-11 पर्यंत खूप गर्दी असते.
पाऊस आला तरी.
कुठे चिचू? चिचू कुठे? चिऊ कुठे? चिचू कुठे?
पप्पा, ह्याच्यात मगरमच्छ नसतंय.
सक माहित सक.
पप्पा, त्याला मछली सापडली.
पडली त्याला खाली पण ते बरं, ते बघ, ते बघ, त्याला मछली सापडली.
मागाचा फोटो, तो फोटो काढता मग.
मछली बघ ना, त्याला सापडली.
हे बघ, इकडं बघा. बघ बेटा, पाणी बघ दीदी. ओके.
मग इथे थोडीशी पाणीपुरी खाल्ली, स्प्रिंग पोटॅटो पण खाल्ले, पण पाऊस खूप आला होता म्हणून मी काही बनवलं नाही आणि पटकन आम्ही निघालो, कारण की म्हटलं आता खूप जास्त आल्यावर गाडी होती पण कसं समोर पण जास्त पाऊस आला तर दिसायला पाहिजे ना, म्हणून निघालो होतो. आणि इथून आमचं घर ना खूप दूर नाही आहे, जवळच आहे, 5-6 मिनिट लागतील असं जायला. मला ना इथला चहा खूप जास्त आवडतो आणि मी हे असले की यांच्यासोबत पितच असते.
बघा.
बशी का नाही आणली? अरे यार, खूप खूप जास्त मला हा चहा आवडतो इथला. मी हमेशा यांच्यासोबत आले ना तर एक कप पितच असते, कधी कधी दोन पण. हा. छोटासा व्लॉग आहे माझा, तर प्लीज थोडंसं सपोर्ट करा. हळूहळू आपली पण ओळख होईल. नवीन असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर प्लीज जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye and take care.